नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नगरपरिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जर तुम्ही अप्लाय केलेलं असेल आणि तुमच्या नावाचा समावेश जर प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी अतिरिक्त अंतिम निवड यादी या प्रशासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्या तुम्हाला पाहता येणार आहे. यामध्ये पहा, नगरपरिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये कर निर्धारण व प्रशासकीय सेवा भाग दोन अतिरिक्त अंतिम निवड सूची या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आणि नंतर जर आपण पाहिलं तर पाणीपुरवठा अभियांत्रिकी सेवा भाग दोन अतिरिक्त अंतिम निवड यादी या पदाची देखील तुम्हाला पाहता येणार आहे. तसेच लेखा सेवा भाग दोन या पदाची देखील अंतिम निवड यादी असणार आहे, ते देखील तुम्हाला पाहता येणार आहे. तसेच विद्युत अभियांत्रिकी सेवा या पदासाठी देखील दुसरी अतिरिक्त अंतिम निवड सूची तुम्ही चेक करू शकता. नंतर स्थापत्य अभियांत्रिकी या पदाची देखील आहे. ओके, सो तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असेल त्या पदाकरिता तुम्हाला तुमची निवड झालेली आहे का ते आता चेक करता येणार आहे. अतिरिक्त ही अंतिम निव यादी असणार आहे, निवड यादी असणार आहे, ॲडिशनल फायनल सिलेक्शन लिस्ट. ठीक आहे. सो तुम्हाला चेक करण्यासाठी याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ओके, आणि आगामी जी काही पदभरती निघेल त्या पदभरती संदर्भात ही लवकरच अपडेट येणार आहे. त्यामुळे जो काही तुमचा अभ्यास असेल तो तुम्ही सुरळीतपणे चालू ठेवायचा आहे. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.